कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज साताऱ्यात कार्यक्रमाला खासदार शरद पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याचबरोबर खासदार सुप्रियाताई सुळे, मंत्री मकरंद पाटील, दिलीप वळसे पाटील हे साताऱ्यात दाखल झाले असून साताऱ्यातील रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील या विद्यालयामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या समाधीस शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, सुप्रियाताई सुळे, दिलीप वळसे पाटील, मकरंद पाटील यांनी अभिवादन केले. दरम्यान हा कार्यक्रम संपल्यानंतर पदाधिकाऱ्यांबरोबर त्यांच्या बैठका होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने देखील बैठक होणार असल्याचे सूत्रांनी सांगितले.
सन्माननीय आमदार आशुतोष काळे साहेब यांचेही रयत शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे मॅडम यांचेही रयत शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
नाही, आम्ही सातारा ते बारामती.
रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील बहुजनांच्या झोपडीपर्यंत ज्ञानाची गंगा पोहोचवून संपूर्ण वंचित समाजाला सुशिक्षित करणारे आदरणीय पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन करण्यासाठी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. कर्मवीर समाधीस पुष्पांजली अर्पण होत आहे.
कॅमेरा मागे की.
माननीय नामदार मकरंद आबा पाटील साहेब यांचेही संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.